विशेष अधिवेशनात मराठा समाजाच्या आलेल्या अहवालावर चर्चा करून आरक्षणाचा निर्णय होईल. राज्य सरकारची भूमिका सर्वसामान्यांना न्याय देण्याची आहे. मराठा समाजाला टिकणार आणि कायद्याच्या चौकटीत असणार आरक्षण देणार. राज्यातील चार लाख लोकांनी सर्वेक्षण काम केलं. यानंतर आता मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटेल असा विश्वास असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलं.
सरकार पूर्ण सकारात्मक आहे. पहिल्या दिवसापासून सरकारची भूमिका स्पष्ट आहे. मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देत असताना ओबीसी समाजावर अन्याय न करता, इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची काल होती, आज आहे आणि कायम आहे. त्यामुळे आता मागासवर्ग आयोगाने अहवाल सादर केलेला आहे. हा अहवाल कॅबिनेटमध्ये सादर केला जाईल, त्यावर चर्चा होईल आणि वीस तारखेला त्याचसाठी आपण विशेष अधिवेशन बोलावलेलं आहे आणि त्या अधिवेशनामध्ये चर्चा होऊन मराठा समाज, मला विश्वास आहे, कारण जे मागासवर्ग आयोग जो आहे त्यांनी अतिशय मेहनतीने फार अगदी मायक्रो लेवलला जाऊन त्यांना जे टर्म्स ऑफ रेफरन्स दिले होते त्याप्रमाणे जवळपास चार लाख लोक दर दिवशी डे नाईट काम करत होते आणि अतिशय मोठ्या प्रमाणावर सर्वेक्षणाचं काम झालेलं आहे. ओबीसीचं जे कुणबी दाखल्याचा विषय हा वेगळा आहे. कुणबी ज्यांच्या नोंदी, जो अधिकचा अगोदरचा कायदा आहे आणि ज्याच्या जुन्या नोंदी आहेत, एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या नोंदी आहेत, अशा लोकांना कुणबी दाखले देण्याच्या संदर्भात जस्टिस शिंदे समिती काम करत होती. आणि हे जे आरक्षण आहे ते मराठा समाजाला जे आपलं रद्द झालेलं आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये, त्या त्रुटी लक्षात घेऊन मरा मागासवर्ग आयोगाने म मराठा समाज कसा सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहे, मागास आहे, ही वस्तुस्थिती मला वाटतं त्या अहवालामध्ये असेल अशा प्रकारचा विश्वास आहे. अहवाल वाचल्यानंतरच सगळं डिटेलमध्ये आपल्याला बोलता येईल. जरांगेंना पण आवाहन केलेलं आहे की सरकार जेव्हा सकारात्मक असतं त्यावेळेस आंदोलनकर्त्यांनी देखील सरकारला सहकार्य करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मी सकाळी त्यांना आवाहन केलं आहे की सरकार पूर्ण पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह निर्णय घेत आहे, पॉझिटिव्ह भूमिका आहे, त्यामुळे आंदोलन मागे घेऊन सरकारला सहकार्य करावं आणि शेवटी सरकार हे त्या आपल्या सगळ्यांचं आहे, त्यामुळे सरकारची भूमिका सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची आहे आणि ती भूमिका आजही आहे.